आज 24 जानेवारी 2025 हा महास्वच्छता अभियानाचा सलग 17वा दिवस आहे. आजच्या या दिवशी आपण बघू शकता की या महास्वच्छता सत्यशोधक महास्वच्छता अभियानामध्ये आज राहता शहरातील सनदी अधिकारी विलासराव हरिराम वाबळे पाटील हे या अभियानात सहभागी झालेले आहे. राहता शहर आणि परिसरातील नागरिकांना आव्हान करतो की जर एक सेवानिवृत्त अधिकारी या आपल्या गावासाठी, राहत्यासाठी जर आपला बहुमूल्य वेळ देत असेल तर या राहता शहरातील प्रत्येक नागरिकाने आपला वेळ देणं अतिशय गरजेचं आहे. प्रत्येक नागरिकाने आपापल्या परिसरामध्ये स्वच्छता जर ठेवली तर हे निश्चितच या पुढील काळामध्ये महास्वच्छता अभियान राबवण्याची गरज पडणार नाही. आपण बघू शकता, राहता शहरातील प्रगतशील शेतकरी आमचे मित्र अरुण काका कोरडे, वाबळे साहेब जे नांदुरकीवरून येतात ते आमचे मित्र माजी सैनिक दगडू पंतजी काटे साहेब, त्यानंतर राहता शहरातील नामवंत फोटोग्राफर कृष्णाजी पैठणकर, आमचे PWDतून सेवानिवृत्त झालेले आमचे मित्र अशोकजी निकाळे, गुळवे साहेब, गंगाधरजी सातोरे पेंटर, अनिल भाऊ सोमवंशी आणि साहेब, आपण बघू शकता या राहता शहरातून रांजणगावला जाणारा हा रोड हा पंढरीनाथ लुटे यांचा या परिसरामध्ये चिंचाची बाग आहे. या बागेच्या परिसरामध्ये राहता शहरातील नागरिक येतात आणि मोठ्या प्रमाणावर असा कचरा टाकतात. या कचऱ्यामुळे या परिसरातील नागरिकांचं स्वास्थ्य धोक्यात येत आहे. सोबतच या परिसरात मोठ्या प्रमाणावर मोकाट कुत्र्यांचा वावर वाढलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी MSCBने हा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवलेला आहे. बहुधा हा ट्रान्सफॉर्मर चालू स्थितीत आहे अथवा नाही याबाबत आम्ही वक्तव्य करणे योग्य ठरणार नाही, परंतु या ट्रान्सफॉर्मरला खेटून कशा प्रकारे वृक्ष वाढलेली आहेत, या ठिकाणी अस्वच्छता आहे, यामुळे या परिसरात विजेची गळती होऊन कोणाच्या जीविताला धोकासुद्धा होऊ शकतो. त्याचप्रमाणे या राहता शहरामध्ये या परिसरात वॉटर ड्रेनेज बसवण्यात आलेलं आहे. या परिसरातून हे पाणी ह्या ड्रेनेजमधून वरती वाहत आहे. हे चोकअप झालेले आहेत. याकडे नगर परिषद प्रशासनाने लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे.
या पुढील काळामध्ये राहता सर्व स्वच्छ म्हणजे सर्वोच्च स्वच्छ व सुंदर व्हावं यासाठी राहता नगर परिषदेने स्वच्छता अभियानासाठी असलेला निधी वापर करणं, योग्य पद्धतीने वापर करणं निश्चितच गरजेचं झालेलं आहे. राहता शहरामध्ये बहुतांश रस्ते अतिशय अरुंद झालेले आहेत. नगर परिषदेने शासकीय मोजमापानुसार प्रत्येक रस्त्याला मानांकनाचे खांब रोवणे अतिशय गरजेचं आहे. त्याशिवाय प्रत्येक रस्त्याला साईड गटार असणं अतिशय गरजेचं आहे. या साईड गटारी आणि शासकीय हद्दीमध्ये जर सुंदर फुलांची झाडं लावली, शेतकऱ्याच्या बांधावर शेतकऱ्याच्या लाभाची फळाची झाडं लावली तर शेतकरीसुद्धा आनंदाने त्याचं संगोपन करतील. ही गोष्ट नगरपालिका प्रशासन आणि शासनाने पुढील काळात कार्यान्वित करणं अतिशय गरजेचं झालेलं आहे. फक्त वृक्ष लागवड करायची म्हणजे कुठली तरी जंगली विदेशी प्रजातीची झाडं लावायची, ज्या झाडांचा उपयोग ना पक्ष्यांना होतो ना मनुष्य प्राण्याला होतो, अशी वृक्ष लागवड करून या पुढील काळामध्ये नक्कीच योग्य ठरणार नाही. जर तुम्ही वृक्ष लावली तर त्या वृक्षावर पक्षी बसले पाहिजे, पक्ष्यांना निवारा मिळाला पाहिजे, पक्ष्यांना खाद्यान्न मिळालं पाहिजे. आपण बघू शकता या परिसरात किती मोठ्या प्रमाणावर कचरा साचलेला आहे. आपण बघू शकता हा परिसर 14 चारी परिसर, हा रांजणगाव रोड गोलप मंगल कार्यालयापासून रांजणगावकडे जाणारा रस्ता, या रस्त्याच्या दुतर्फा अशा प्रकारे हा मोठ्या प्रमाणावर कचरा साचलेला आहे. जर या कचऱ्याची वेळेवर वारंवार व नियमित विल्हेवाट जर लावली तर राहता स्वच्छ व सुंदर होण्यासाठी वेळ लागणार नाही. आपण बघू शकता राहता शहरामध्ये आजपर्यंत विविध ठिकाणी 58 बॅरल ठेवण्यात आलेले आहे, ज्यामध्ये कचरा टाकण्याची लोकांना विनंती करण्यात येत आहे. अद्यापही असे लक्षात येते की नागरिक हा कचरा त्या बॅरल्समध्ये टाकायला तयार नाही, त्या बॅरलपासून दूर टाकतात. यामुळे शहर गलिच्छ होतं, नागरिकांचं आरोग्य धोक्यात येतं. याकडे राहता शहर व परिसरातील नागरिकांनी लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकता राहता शहरामध्ये जितकं शक्य होईल तितकं 8 जानेवारीपासून ते आजपर्यंत सलग प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या विभागातील कचरा साफ करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आमची हीच प्रामाणिक अपेक्षा आहे की परिसरातील ज्या त्या परिसरातील नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ जर ठेवला तर नगरपालिकेला अशा प्रकारे कचरा साफ करण्याची गरज पडणार नाही. त्यातून नागरिकांचं व सर्वांचं स्वास्थ्य ठीक झाल्याशिवाय राहणार नाही. हे असे काही जे खाजगी प्लॉट आहेत त्या प्लॉटधारकांनीसुद्धा आपल्या प्लॉटची सुरक्षा नियमितपणे घेणे अतिशय गरजेचं आहे. आपण यापुढील काळामध्ये या स्वच्छता अभियानात आपापल्या पद्धतीने सक्रिय सहभागी होऊ शकता व राहता हे स्वच्छ व सुंदर शहर होण्यासाठी, त्याचं मानांकन उंचावण्यासाठी आपण आपलं योगदान देऊ शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.